बघा.
छान छान, सुंदर.
Thank you म्हणून.
Thank you, अभिनंदन म्हणते आहे.
अभिनंदन होते का काय म्हणते?
आता कसं वाटेल हं?
मस्त.
आई, अगोदर काय म्हणते तू व्हिडिओ करताना, हं?
काय का तू होते आणि काय म्हणत होती?
हं. काय म्हणते हं?
अगं करायचं म्हणत होती.
काय होते? हं? आणि तुम्ही काय म्हणत होता?
माहित नसणार तसंच वाटते.
तुम्ही काय म्हणत होता?
मी म्हणत होते.
सासूबाई बी नको म्हणत होत्या आणि आमच्या आई बी, आई साहेब पण नाही म्हणत होत्या. दोघींना व्हिडिओ करताना आवडत होते काय? हं? काय म्हणते लोक?
लोकांसाठी.
काय सपोर्ट करणारं म्हटलं तर माझा नवरा, म्हणजेच आमचे साहेब शिवदास, यांनी मला फुल सपोर्ट केलेला. म्हणजे घरचे जरी म्हटले म्हणजे की व्हिडिओ काढू नको वगैरे, तेव्हा मी नाराज व्हायचे थोडेसे. पण नवरा चांगला असल्यावर मग काय कोणाची भीती आहे? कारण की लग्नाच्या अगोदर म्हणायचे, जे काय करायचं आहे ते तुझ्या नवऱ्याच्या घरी कर. आणि नवऱ्याच्या घरी आले की सासू म्हणायची, अरे इथं असे व्हिडिओ हे ते. पण नवरा चांगला भेटला आणि नवरा म्हणे, तुला आवडतात ना, मग तू कर आणि तू दुसरं कोणाकडे काही लक्ष देऊ नकोस. मग नवऱ्याचा सपोर्ट आणि तुमचं सर्वांचं प्रेम. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तुम्हाला पोलीस जोडीकडून हॅपी न्यू इयर. नवीन वर्ष मस्त छान निसर्गरम्य वातावरणात असं तुम्हाला वाटत असतील मॅडम, तर मॅडम निसर्गरम्य वातावरणातच असतात रोज. कारण की मॅडम तुम्हाला म्हणतात तसं फक्त आपली ड्युटी कर्तव्य तर करतातच करतात, पण आता नवीन वर्षाचा आपण एक प्रत्येकाने उत्साहित कसं राहायचं आणि मॅडम कसं उत्साहित राहतात आणि मॅडमला काय काय म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये किती अडचणी आलत्या, किती म्हणजे कोण काय बोलत होतं, कोण काय नव्हतं बोलत, तरी पण मॅडमनी मॅडमचा छंद जोपासला. जसं की माझा छंद आहे व्हिडिओ बनवण्याचा. आणि आत्ता तरी व्हिडिओ बनवायला कोणी काही म्हणत नाही, पण जेव्हा टिकटॉक होतं तेव्हा किती म्हणजे व्हिडिओ काढतात, असं करतात, तसं करतात भरपूर. बाहेरचं सोडा हो, घरच्यापासूनच, जसं की आमच्या सासूबाई, माझी स्वतःची आई काय बोलतात, तर थोडंसं त्यांचे विचार पहा आणि त्याच्यानंतर मी बोलते. ओके.
फेविक काय म्हणते ते? फेविकॉल, फेविक.
ते बघ आई आज आली. पहिला नंबर भेटला म्हणून व्हिडिओ.
हो.
बघा.
छान छान, सुंदर.
Thank you म्हणून.
Thank you, अभिनंदन म्हणते आहे.
अभिनंदन बोलतात का? काय म्हणते?
त्याच्यानंतर हे बघा, हे सिल्वर प्ले बटन, हे बघा, हे दोघायला जोडलं भेटलेलं आहे. हे यूट्यूबचं. आणि हे 1 लाख सबस्क्रायबर झाले ना यूट्यूबला, त्याच्यानंतर भेटत असते. आणि त्याच्यानंतर हे प्रमाणपत्र दोघांना, हां, दोघांचे आहे ना.
हो.
ते त्याच्यामुळे बघा, ही सिल्वर, त्याच्यानंतर मग अजून गोल्डन भेटते. हे बघा, हे नंतर नंतर हां, आता सुरुवात झाली.
तुम्हाला आताच सुरुवात झाली.
त्याच्यानंतर हे गोल्डन, त्याच्यानंतर मग हे डायमंड, डायमंड येत असते अशी.
हं.
छान आहे का?
छान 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 एकदम.
हां, आता कसं वाटायला? हां आई, अगोदर काय म्हणजे व्हिडिओ करताना?
मस्त.
हां
काय का तू होते आणि काय म्हणत होती?
हां, काय म्हणत होते? हां, काय होते?
अगं करायचं नाही म्हणत होती.
हां, आणि तुम्ही काय म्हणत होता?
माहीत नसणारा तसंच, माहीत नसणाऱ्याला तसंच वाटते.
तुम्ही काय म्हणत होता?
मी नको म्हणत होते.
सासूबाई बी नको म्हणत होत्या आणि आमच्या आई बी, आईसाहेब पण नाही म्हणत होत्या.
आई साहेब.
दोघींना व्हिडिओ करताना आवडत होत्या काय? हं? काय म्हणते लोक, काय
नाही बाई.
लोकांसाठी वाटत होतं ना.
कोण?
नाही, काय काय म्हणत होता?
म्हणजे तेच म्हणून दाखवा अजून डबल.
मग म्हणा ना, आता बरं चांगलं वाटायला, ही ट्रॉफी ती ट्रॉफी भेटली म्हणून मस्त. हं? काही पण स्ट्रगल केल्याशिवाय काही होत नसतंय. हा
अगं लोक वाकलायच म्हणत होते, म्हणते हसत आहेत बघा की तुमची मुलगी.
जग हसत आहे हो. जग एकातरच जग नसतंय बाई.
हा हा हा.
हं.
आणि मग आता मार्केटमध्ये त्या दिवशी सोबत गेले तर किती जण विचारू लागले? हा, मग कसं वाटलं?
हो, विचारू लागली. मग वाटू लागला थोडा छान वाटला, मोठेपणा वाटला ना.
वाटला का? हा, वाटलं ना चार माणसं ओळखायलीत आपल्या लेकीला जावायला.
हां. हो, ओळखायला येते. हो, वाटलं ना तसं.
हा हा, तुम्हाला कसं वाटतंय आता? हं?
छान छान आनंदी आला.
हं? आता आनंदी वाटते? अगोदर वाटत होतं बाई लोक काय म्हणते, करू नका.
लोकांसाठीच वाटत होतं हो बाई. जग असतंय ना, जगाच्या तोंडाला हात लावायचं नसतंय.
तसंच असतंय ते. अगोदर माहित नाही का आपल्या झाशीची राणी लढत होती तर तेव्हा तिला कसे बोलत होते आणि आता तिची पूजा करतात, करतात का नाही?
हो. हो ना, मग तसंच. हो ना.
मग तसंच असतंय. हे स्ट्रगल केल्याशिवाय, काहीतरी भेटल्याशिवाय तेव्हा लोकांना कळते त्या माणसाची किंमत काय असते. नाही तर तसेच मग कोणी बोलते तर लोकांकडे जर लक्ष दिलं तर समोर आपण पुढे जाऊ शकत नाही आणि काही होऊ बी शकत नाही.
हम्म. काहीच होत नाही. नाही.
तर घरदार, आता माझं तर घरदार नोकरी असून सुद्धा मला हौस आहे म्हणून व्हिडिओ करतो. का आपल्याला काय त्याचा काय थोडंसं आपलं ते व्हिडिओ म्हणूनच आपलं साधन असंही नाही ना. फक्त कला आहे अंगात, गुण आहेत आणि ती कला करायला आवडते त्याच्यामुळे व्हिडिओ करतो.
आणि ते लोकांचे काय, लोक काय म्हणतात, घोड्यावर बसू देत नाही तर आणि पायाने बी चलू देत नाही तर, त्याच्यामुळे त्यांचा विचार करायचा नाही असे माझे वडील सांगतात. <laughs> बघा सासूबाईची आणि आईची कशी समजूत म्हणजे कसं समजून सांगितलं आणि त्यांना पण आता छान वाटतं. पण अगोदर ह्या दोघींचा पण विरोध होता, पण विरोध कधी होकारात बदलला ते कळलंच नाही. पाहिले या दोघींचे विचार म्हणजे सेम, म्हणजे म्हणतात ना सासूबाई किंवा आई, कोणी म्हणतंय सासूमध्ये आईमध्ये, तर ह्या दोघींचे विचार सारखेच होते. आणि जसं सासूबाईला वाटत होतं हिने व्हिडिओ का बनवते, तसंच माझ्या आईला पण वाटत होतं म्हणजे लोक काय बोलतील काय म्हणतील, त्याच्यामुळं त्यांना म्हणजे असं व्हिडिओ मी करू नये असं वाटत होतं. पण जेव्हा हे व्हिडिओ केले आणि तुमच्या सर्वांच्या संपर्कात आले आणि एवढी वा वा भेटली, त्याच्यानंतर आपल्या यूट्यूबचे एवढी मोठी फॅमिली झाली, त्याबद्दल आपल्याला सिल्वर प्लेट मिळालं आणि रील्समुळे पण बरेचसे अवॉर्ड वगैरे असे भरपूर सर्वांचं प्रेम कमेंट वगैरे वाचून. आणि विशेष जर मार्केटमध्ये जर सोबत आई असतील किंवा सासूबाई असतील जर गेलो तर अवश्य कोणी नाही तर कोणी भेटतं. आणि मॅडम तुम्ही पोलीस जोडीमधल्याच का, आणि आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो बरं, आणि आम्हाला खूप व्हिडिओ आवडतात तुमचे, असं जरी कोणी भेटलं आणि म्हणलं तरी पण आईवडिलांना पण छान वाटतंय, सासूबाईंना पण छान वाटतंय. आणि सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण आपला छंद जोपासला पाहिजे. भरपूर अडचणी येतात आणि त्या अडचणीला मात करूनच आपण समोर आपलं करिअर घडू शकतात. आणि माझं करिअर तर ऑलरेडी घडलेलंच होतं, पण त्यासोबतच आपला छंद आवड म्हणून मी माझे व्हिडिओ काढत गेले. आणि सर्वात सपोर्ट सिस्टम म्हणजे सपोर्ट करणारं म्हटलं तर माझा नवरा म्हणजेच आमचे साहेब शिवदास यांनी मला फुल सपोर्ट केलेला. म्हणजे घरचे जरी म्हटले म्हणजे की व्हिडिओ काढू नको वगैरे, तेव्हा मी नाराज व्हायचे थोडेसे, पण नवरा चांगला असल्यावर मग काय कोणाची भीती आहे. कारण की लग्नाच्या अगोदर म्हणायचे जे काय करायचंय ते तुझ्या नवऱ्याच्या घरी कर, आणि नवऱ्याच्या घरी आले की सासू म्हणायची अरे इथं असे व्हिडिओ हे ते. पण नवरा चांगला भेटला आणि नवरा म्हणे तुला आवडतात ना मग तू कर आणि तू दुसरं कोणाकडे काही लक्ष देऊ नकोस. मग नवऱ्याचा सपोर्ट आणि तुमचं सर्वांचं प्रेम यामुळे आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब फॅमिली पण 200Kच्या पुढं गेलेली आहे. आणि माझी तर सर्वांना इच्छा आहे, तुमचा काहीही छंद असो, जसं की शिवणक्लाम किंवा मेहंदी क्लास किंवा स्पोर्टमध्ये असताल, एखादा गेम खेळत असताल किंवा भरपूर मुलींना वेगवेगळे पक्वान बनवण्याची आवड असती. तर आपला आपला छंद जोपासायचा, म्हणजे घरचे कामं तर असतातच, ड्युटी असती, लहान मुलांचे कामं असतात, पण त्यासोबतच तुमचा जर छंद तुम्ही जोपासला तर मला तरी वाटतं हमेशा म्हणजे जास्त खुश पण राहताल तुम्ही आणि 10 वर्ष तरुण पण होताल. कारण की आपण जेवढी स्माईल करताल, जेवढं तुम्ही हसताल, जेवढे आनंदी राहाल, तेवढे तुमचं आयुष्य जास्त वाढणार. आणि खुश राहिल्याच्या नंतर घरचे पण खुश राहू शकतात. आणि थोड्या अडचणी येतात पहिल्यांदा, कोणी नको म्हणतं असं तसं, इकून ऐकायचं आणि इकून सोडून द्यायचं. किंवा कोणी जर तुम्हाला रागवत असेल तर शांत ऐकून घ्यायचं आणि मनातल्या मनातच म्हणायचं, हे कोणाला म्हणत होतं गडे. <laughs> म्हणजे आपण आपल्या डोक्यावर त्याचा ताण घ्यायचा नाही आणि कोण काय बोलतंय यापेक्षा आपल्याला काय करायचंय याच्याकडे जास्त लक्ष द्या. आणि आपले व्हिडिओ तर नवीन नवीन येतच राहतील, पण नवीन वर्षाचा नवीन छंद तुम्ही एक जोपासा आणि मस्त आपल्या 2024 वर्ष असं मस्त आनंदात जगा की जळणारे जळत गेले पाहिजे. शेजारी पाजारी जे तुमच्यावर जळतात ते नातेवाईक, कारण की तेच जास्त जळके असतात. आणि सर्वच नातेवाईक नाही बरं, थोडे थोडे <laughs> काही नातेवाईक चांगले पण असतात. आणि विशेष जवळचं काही म्हणजे जवळचं म्हणण्यापेक्षा जे दुरून दुरून फ्रेंड सर्कल असते ना ते पण जळतात बरं. <laughs> तर जलनेवाले की दुआ म्हणायचं आणि आनंदी राहायचं. आणि मी तर आनंदी राहणार, हॅप्पी राहणार. आणि तुम्हा सर्वांना अजून एकदा पोलीस जोडीकडून तुमच्या सर्व कुटुंबाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता परत कोणीतरी म्हणणार, हे काय आपलं नवीन वर्ष आहे का मॅडम? अरे नवीन वर्ष आपलं आहे का लोकांचं आहे का? पण जानेवारी फेब्रुवारी महिन्यात म्हणतातच ना. तर त्याच्यामुळं प्रत्येक सण, प्रत्येक वर्ष पाडवा पण एवढ्याच चांगलं सेलिब्रेशन करतो. आणि आता हे नवीन वर्ष यासाठी आहे की जानेवारी फेब्रुवारी महिन्यात तुम्ही म्हणता, काल निर्णय घरात आणता आणि तरी म्हणतो आपलं काय हे वर्ष आहे का, हे तर इंग्रजाचं आहे. पण आपल्या इकडं रूढ झालं आहे परंपरा. आणि ड्युटीमध्ये आमच्या पण जानेवारी महिन्यापासूनच आमच्या सुट्ट्या वगैरे चालू होतात. त्याच्यामुळं आम्हाला दोन्ही पण, कारण की इकडं शेती असल्यामुळे बळीराजाचं वर्ष जे असतं ते आहे पाडव्याला आणि ते पण आम्ही सेलिब्रेशन करतो. आणि जॉब असल्यामुळं <laughs> इंग्रजांनी जे दिलेलं आहे तर ते न्यू इयर पण सेलिब्रेशन करू. पण न्यू इयर काही सेलिब्रेशन झालं नाही, कारण की रात्री आम्हाला ड्युटी असल्यामुळं न्यू इयर सेलिब्रेशन केलं नाही. पण तुमच्यासोबत करते. हॅपी न्यू इयर परत एकदा तुमच्या सर्व कुटुंबाला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.